श्रोते हो नमस्कार. दोन हजार पंचवीस या वर्षाला निरोप देण्याची आणि नव्या वर्षाचं स्वागत करण्याची वेळ अगदी जवळ येऊन ठेपली आहे. जुनं वर्ष सरताना आकाशवाणी वृत्त विभागाच्या मागोवा दोन हजार पंचवीस या आठ भागांच्या मालिकेत आपण संपूर्ण वर्षातल्या महत्त्वाच्या घटनांचं पुनरावलोकन केलं. आजच्या या शेवटच्या भागात सरत्या वर्षात मनोरंजन अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रात झालेल्या महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेसारख्या संमिश्र अर्थव्यवस्थेत अनेक घटक समाविष्ट आहेत. त्यातला एक घटक म्हणजे मनोरंजन अर्थव्यवस्था. करमणुकीच्या पलीकडे जाऊन ही अर्थव्यवस्था भारताच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग बनत चालला आहे. या सगळ्या घडामोडींचा भारतीय अर्थव्यवस्थेवर नेमका काय परिणाम होत आहे आणि भविष्यात हे क्षेत्र कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे याचा आढावा आपण आजच्या चर्चेतून घेणार आहोत. श्रोते हो, या मागोव्याला सुरुवात करूया यंदाच्या वर्षातील मनोरंजन क्षेत्रातल्या घडामोडींनी. दोन हजार पंचवीस या कालावधीत चित्रपट, O T T, live events, gaming आणि डिजिटल कंटेंट या सगळ्याच विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक हालचाल झालेली आपण पाहतो. या सगळ्या महत्त्वाच्या आर्थिक घडामोडी आणि त्यामागची दिशा याबद्दल मनोरंजन क्षेत्राचे अभ्यासक आणि विसिलिंग वुड्स या निर्मिती संस्थेचे उपाध्यक्ष चैतन्य चिंचलीकर आपल्याशी सविस्तर बोलत आहेत.
वेव्ज हा दोन वर्षात एकदा होणारं समिट जे Central Government, Ministry of Information and Broadcasting आणि MAHARASHTRA गव्हर्नमेंट एकत्र ऑर्गनाईज करणार आहे. एव्हरी टू इयर्स ते होणार आहे. फायनली आता नॅशनल लेवलचं, ग्लोबल लेवलचं Indian central government backed media and entertainment summit हे ऑर्गनाईज होणार आहे. सगळे जगभरातले लोक येऊन आणि इंडियाज बेस्ट आणि जगातले बेस्ट हे एकमेकांच्या समोर बसून बोलणार आणि एक दुसऱ्याचे सेशन्स अटेंड करणार किंवा हे त्यांना कळणार की आपण काय वेगळं करतोय, काय नवीन करतोय आणि कसं आपण जगाशी एकत्र मिळून कॉन्टेंट करू शकतो. खूप चांगली गोष्ट म्हणजे की प्रसार भारती, वेव्स, DOORDARSHAN हे रिवायवलच्या वाटेवर गेलंय. वेव्स ओटीटी ऍपमुळे थोडं रिवायवल तिकडे पण दिसायला लागलंय. ॲनिमेशन मध्ये खूप आपल्याला मोठा सक्सेस मिळाला, म्हणजे Mahavatar Narasimha has done very well. It is in the final fifteen of the Oscars now. That is a big deal. Plus, more importantly, over three hundred crores इंडियन बॉक्स ऑफिस आहे त्याचा. तो हे खूप महत्वाचं आहे. एक मोठा मर्जर झाला, डिझनी प्लस हॉटस्टार आणि जिओचा मर्जर झाला. So that was a big deal towards consolidating and creating large content behemoth out of India. So असे वेगळे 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 व्हर्टिकल्स मध्ये काम झालं. गेम्स मध्ये एक मोठं जजमेंट आलं. गव्हर्नमेंटनी सगळे जे आर एम जी म्हणजे रिअल मनी गेमिंग ऍप्स आहेत ते बॅन केले आणि रिअल गेमिंग त्याला ऑफिशियल पोझिशन आणि ऑफिशियल स्टेचर मिळाला. सो आता पेरेंट्स आणि स्टुडंट्सना क्लिअरली कळतं की काय गेम्स काय आहे आणि गॅम्बलिंग काय आहे. ते बॅन झालं, हे खूप चांगलं झालंय.
श्रोते हो, काळ बदलला तसं मनोरंजन क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदललाय. पूर्वी खर्च म्हणून पाहिलं जाणारं हे क्षेत्र आज भारतीय अर्थव्यवस्थेचा एक मजबूत स्तंभ बनत चाललंय. या आर्थिक योगदानाचं विश्लेषण करतायत चैतन्य चिंचलीकर.
बरेच वर्षानंतर I think government आणि official position media and entertainment इंडस्ट्रीची व्हॅल्यू क्रिएशनची झाली आहे आणि not being classified as a sin industry. म्हणजे तुम्ही जीएसटी म्हणा किंवा खूप सगळे जे टॅक्सेस वगैरे चार्ज होतात फिल्म्सवर किंवा दुसऱ्या याच्यावर, ते ऑलमोस्ट सिन कॅटेगरी. ऑब्व्हियसली तसं नाहीये. सरकार has started to see the media and entertainment industry as a massive value creation industry जे ग्लोबली व्हॅल्यू क्रिएट करू शकते आणि त्याच्यासाठी खूप वेगळ्या वेगळ्या व्हर्टिकल्समध्ये प्रयत्न चालू आहेत. एक तर वेव्ज आहे, दुसरं आहे की क्रिएट इन इंडिया मिशन जी ऑनरेबल प्रधानमंत्रींनी लॉन्च केली. त्याच्यात दोन तीन गोष्टी ऑलरेडी झाल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी ऑलरेडी पाईपलाईन मध्ये आहेत. सो ते एक मोठं होणार आहे. I I M Mumbai आणि Whistling Woods have come together to launch I I M M B A in media and entertainment. म्हणजे टॉप टियर, टॉप लेवलचं मॅनेजमेंट टॅलेंट आणि आंतरप्रिनरशिप टॅलेंट हे मीडिया अँड एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये आपण कसं वापरू शकतो. इंडियाचं जे टॉप टियर टॅलेंट आहे, जे एफ एम सी जी किंवा बँकिंग किंवा दुसऱ्या अशा इंडस्ट्रीमध्ये काम हिस्टॉरिकली करायचं, त्यांना आपण कसं मीडिया अँड एंटरटेनमेंटमध्ये आंतरप्रिनरशिपला वाव द्यायला अव्हेन्यू क्रिएट करू शकतो. सो हे खूप एक महत्वाचं आहे. सो ओव्हरऑल बिझनेस वाईज इंडस्ट्रीला खूप सपोर्ट मिळालाय. एक मोठं जे जिओ आणि हॉटस्टार आणि डिझनी प्लस जे मर्जर झालं त्यांनी फरक पडेल, कारण एक सुपर स्टुडिओ आता जन्मलाय जो जगात कुणालाही कम्पीट करू शकतो. डीनेग आणि प्राईम फोकस बेसिकली हे पण जगातलं सर्वात मोठं पोस्ट प्रोडक्शन, फिनिशिंग आणि व्हीएफएक्स हाऊस झालंय. सो त्यांनी पण खूप फरक पडलाय. सो ओव्हरऑल व्हॅल्यू क्रिएशन ह्या परिस्थितीत आपण इंडस्ट्रीला बघतोय.
श्रोते हो, गेल्या काही वर्षात मनोरंजन क्षेत्रातील आर्थिक उलाढाल सातत्याने आणि लक्षणीय स्वरूपात वाढताना दिसते. चित्रपट, O T T, web series, gaming, animation, V F X अशा विविध माध्यमांमुळे रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होत आहेत. या वाढत्या उलाढालीमुळे आर्थिक प्रगती कशी घडते आणि रोजगार निर्मितीवर तिचा नेमका कसा परिणाम होतोय याविषयी सविस्तर सांगतायत चैतन्य चिंचलीकर.
जर आपण entire media and entertainment industry बघितली तर direct employment would be around approximately बारा ते पंधरा लाख लोक, पण indirect employment is almost four times that.
म्हणजे जर तुम्ही कार्पेंटर म्हणा किंवा केटरर्स म्हणा किंवा ड्रायव्हर्स म्हणा किंवा प्लंबर्स, इलेक्ट्रिशियन, वेगळे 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 सप्लायर म्हणा किंवा काय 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 काय, म्हणजे अगदी लिटरली एव्हरीबडी जे जे सामान पुरवठा करतात. इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट भरपूर जास्ती असते, almost four times that. So तसं बघायला गेलं तर डायरेक्ट आणि इनडायरेक्ट मध्ये भरपूर एम्प्लॉयमेंट सपोर्ट आहे. आता त्याच्यात काय झालंय, गेले पन्नास एक वर्ष एम्प्लॉयमेंट स्ट्रक्चर चेंज होत गेलंय. जसं आपण मोर अँड मोर डिजिटल गेलोय आणि जसं मोर अँड मोर मोबाईल आणि इंडिव्हिज्युअल कॉन्टेंट क्रिएटर झाले, तसं एम्प्लॉयमेंटचं नेचर चेंज झालंय. ही चांगली गोष्ट आहे. दुसरी खूप चांगली गोष्ट झाली आहे म्हणजे आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे इंटरडिसिप्लिनरी एज्युकेशन शाळेत इंट्रोड्यूस केलंय, त्यामुळे आता शाळेत मुलांना foundational education in media and entertainment शिकायचा स्कोप आहे. त्याच्यात काय होतं की हिस्टॉरिकली कळत नसलेले व्हर्टिकल्स, म्हणजे मीडिया अँड एंटरटेनमेंटचे व्हर्टिकल्स, हे स्टुडंट्सना शाळेतच कळायला लागतात आणि they can take an informed opinion की हे मला हायर एज्युकेशन मध्ये याचं करिअर करायचंय की नाही, सो that ते अंडर ग्रॅज्युएट मध्ये they make the right decision आणि असं चुकून उगीच काहीतरी इंजिनिअरिंग करा, मग अर्धवट सोडून मग फिल्म करा किंवा काहीतरी बीकॉम करा आणि मग ते संपल्यानंतर गेमिंगचं शिकायचं प्रयत्न करा, हे सगळ्या गोष्टी नाही करणार. सो त्यांनी काय फरक पडणार आहे की क्वालिफाईड टॅलेंट ग्रॅज्युएट लेवलला खूप चांगली यायला लागेल. Animation, visual effects, gaming, comics आणि एक्सआर मध्ये खूप एक इम्पॉर्टंट गोष्ट झाली आहे, म्हणजे त्याची आपली नॅशनल पॉलिसी बनली. ती ऍक्च्युली मागच्या वर्षी बनलेली, पण ह्या वर्षी ती इम्प्लिमेंट झाली आहे. So we have now national policy along with almost चौदा का पंधरा स्टेट्सनी स्वतःच्या ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट, गेमिंग, कॉमिक्सची पॉलिसी चालू केली आहे. त्याच्या along with that there is a huge boost for startups and incubation. So ते पण झालंय. त्यामुळे एम्प्लॉयमेंट इन एंटरटेनमेंट मध्ये खूप स्कोप आहे, खूप इन्क्रीज होणार आहे.
श्रोते हो, भारतीय मनोरंजन क्षेत्र आज केवळ देशांतर्गत बाजारपेठेपुरतं मर्यादित न राहता जागतिक स्तरावर स्वतःची ओळख निर्माण करत आहे. या पार्श्वभूमीवर वेव्ज, वेव्ज बाजार आणि इफ्फी यांच्या माध्यमातून भारतीय मनोरंजन क्षेत्राला मिळणाऱ्या जागतिक संधी आणि त्यांचं महत्त्व याविषयी चैतन्य चिंचलीकर म्हणाले.
गव्हर्नमेंटच्या बऱ्याच वेगळ्या वेगळ्या वेगळे वेगळे व्हर्टिकल्स असायचे. National Film Society, N F D C, F F I, बरेच खूप खूप व्हर्टिकल्स होते. ते सगळे आता कन्सॉलिडेट करून त्यांनी एन एफ डी सीच्या आत घेतलेत, which is a very good idea. दुसरं म्हणजे की आपण वेव्ह समिट हे अनाऊन्स केलं आणि पहिलं आयटरेशन झालं मे मध्ये. सो हे खूप महत्वाचं ह्या कारणासाठी आहे की नॅशनल लेवलला इंडियाचा मीडिया अँड एंटरटेनमेंट फेस्टिवल नव्हता. फिकी फ्रेम्स असायचा, सी I big picture असायचा, ॲनिमेशनचे खूप फेस्टिवल्स असायचे, गेम्सचे असायचे दोन तीन, पण एकत्र सगळं घेऊन म्हणजे cinema, television, O T T, events, animation, games, music, advertising, journalism हे सगळं एकत्र आणून त्याचा एक इव्हेंट करणं हे कधी झालं नव्हतं. ते आता फायनली झालंय आणि हे प्रत्येक every two years it will happen now. So हे खूप इम्पॉर्टंट आहे. ऑलमोस्ट साठ का सत्तर कंट्रीज मधनं लोक आलेली, ऑलमोस्ट एकशे वीस.
कंट्रीजचे रिप्रेझेंटेटिव्ह होते. All the big global media and entertainment technology companies होते. So it's a good move. आणि वेव्हचं एक ओटीटी प्लॅटफॉर्म पण आहे आणि जे वेव्स बाजार आहे ते आता वेव्हएक्स म्हणून रिब्रँड झालंय. So now everything is coming under one common platform, which is a good idea. Waves बजारचं वेव्हएक्स एक पोर्टल आहे जिकडे तुम्ही कोणी प्रोजेक्ट अपलोड करू शकता. So that is very strong आणि हे थ्रू आउट the year चालणार. असं नाही की फक्त इफीला ते चालणार आहे. इफीला आहे, पण throughout the year also international buyers येऊन त्या प्लॅटफॉर्मवर बघत असतात की काय होणार आहे. सो हे सगळं जे कन्सॉलिडेट होत आहे किंवा ह्याला सगळ्याला जे आर्थिक आणि इन्स्टिट्यूशनल सपोर्ट मिळतोय, हे खूप महत्वाचं आहे, कारण it main stream आणि हे मीडिया अँड एंटरटेनमेंट इंडस्ट्रीला मेन सेंट्रल लाईनवर घेऊन येतं, जे खूप महत्वाचं होतं. तो ते आता फायनली झालंय.
श्रोते हो, भारतामध्ये सर्जनशीलतेची कमतरता नाही ही गोष्ट वारंवार अधोरेखित केली जाते. मात्र अनेकदा योग्य व्यासपीठ, मार्गदर्शन आणि संसाधनांच्या अभावामुळे ही प्रतिभा मुख्य प्रवाहात येऊ शकत नाही. क्रिएटोस्फिअर आणि क्रिएट इन इंडिया चॅलेंज या उपक्रमांच्या माध्यमातून हीच दरी भरून काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. क्रिएटोस्फिअर आणि क्रिएट इन इंडिया चॅलेंज यांच्या माध्यमातून देशभरातील सर्जनशील प्रतिभेला कसं सक्षम केलं जातंय यावर चैतन्य चिंचलीकर म्हणाले.
आता क्रिएटोस्फिअरचा गोल हा आहे की how do you tap into the creative economy, to the creators economy in all areas, म्हणजे सगळ्या मीडिया अँड एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचे व्हर्टिकल्समध्ये कसं तुम्ही globally as well as nationally talent कसं आयडेंटिफाय करू शकता तुम्ही. आणि त्याच्यात ऑलमोस्ट थर्टी चॅलेंजेस होते. त्याच्यात you know film making आहे आणि ॲनिमेशन आहे, गेम्स आहे, व्ही आर आहे, व्हर्च्युअल प्रोडक्शन आहे, व्ही एफ एक्स आहे, असे भरपूर वेगळे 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 व्हर्टिकल्स होते. म्युझिक होतं, बँड्स आहेत. सो प्रत्येक ह्याच्यात नॅशनल लेवलचं एंट्री झाले आणि ते मग इव्हॅल्युएट झाले. So Whistling Woods ourselves, we had run the Young Film Makers Challenge आणि that was very very successful. जवळजवळ तीन हजार एक एंट्री झाल्या आणि त्याच्यात मग ट्वेंटी फायनलिस्ट शॉर्टलिस्ट झाले आणि त्यांच्याबरोबर वर्कशॉप्स केले आणि मग त्यांना फायनल फिल्म्स त्यांनी शूट केले. आणि त्याच्यामुळे काय झालं की students from all over the country got to interact with each other आणि दुसरं, they got to come to Waves, and the final winner was very very surprising, from Delhi. She was a daughter of a rickshaw driver. So you know the talent सगळीकडे आहे जगात. तो ह्या टॅलेंटला कशी हवा द्यायची हे क्रिएटोस्फिअर आणि क्रिएट इन इंडिया चॅलेंजनी उत्कृष्ट रीते केलंय.
श्रोते हो, India is a land of stories. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मांडलेली ही संकल्पना आज केवळ भावनिक नाही तर धोरणात्मक पातळीवर प्रत्यक्षात उतरवली जात आहे. याच उद्देशाने I I C T ला नव्या प्रतिभेच्या प्रशिक्षणाचं केंद्र म्हणजेच हब म्हणून विकसित केलं जात आहे. तसंच इफ्फीचे ऑस्ट्रेलियासोबत झालेले सामंजस्य करार हे जागतिक सहकार्याचं महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. भारताला कथांचा देश म्हणून जागतिक पातळीवर पुढे नेण्यासाठी I I C T आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याची भूमिका काय आहे, याविषयी चैतन्य चिंचलीकर म्हणाले.
The main job of I I C T outside of education is actually industry promotion. म्हणजे काय I I C T करू शकतं की आपण इंडियन एव्हीजीसी एक्सआर इंडस्ट्रीला ग्लोबल पातळीवर घेऊन जायचं, हे असं काय करू शकतो? मीडिया अँड एंटरटेनमेंट टेक्नॉलॉजीमध्ये काय रिसर्च अँड डेव्हलपमेंट होऊ शकते, ॲनिमेशन आणि अशा या वेगळ्या वेगळ्या व्हर्टिकल्समध्ये आंतरप्रिनरशिप कशी येऊ शकते, आपण कसे इंडियन स्टोरीज जगभर घेऊन जाऊ शकतो आणि त्यांना अशा रीते बनवू शकतो मोठ्या स्क्रीनवर किंवा छोट्या स्क्रीनवर की it becomes global content. इंडियामध्ये एक आहे ॲनिमेटेड शो जो ग्लोबल गेलाय, which is छोटा भीम. असे आपल्याला शंभर कॉन्टेंट पीसेस कसे येणार, किंवा इंडियामधनं पहिला मोठा गेम जो बिलियन डॉलर्स रेव्हेन्यू जगभरमध्ये करेल असा कसा येऊ शकतो. सो हा गोल आहे I I C टीचा in addition to education. Education तर आहेच आणि that will continue, but हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे पण इक्वली इम्पॉर्टंट आहेत.
श्रोते हो, सरत्या वर्षाचा मागोवा आपण या आठ भागांमध्ये घेतला. दोन हजार सव्वीसचं स्वागत करताना भारत विविध क्षेत्रांमध्ये अधिक सक्षमतेने नवे पल्ले गाठेल आणि दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताच्या दिशेने आणखी मोठी पावलं टाकेल अशी शुभकामना व्यक्त करून आपण या वर्षाचा निरोप घेत आहोत. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय यश कुलकर्णी आणि निवेदन रश्मी पाटकर.